नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याची निमंत्रण पत्रिका आली समोर. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. त्यातच आता येत्या 5 जुलै रोजी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या विजयी मेळाव्याची अधिकृत निमंत्रण पत्रिका समोर आली आहे. वरळीतील प्रसिद्ध डोम सभागृहात हा ऐतिहासिक मेळावा पार पडणार आहे. त्याच्या निमंत्रण पत्रिकेत राज ठाकरे, उद्धव ठाकरे असं नमूद करण्यात आलं आहे, ज्यामुळे दोन्हीही बंधूंच्या एकत्र येण्यावर शिक्कामोर्तब झालाय. हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात मराठी एकजुटीनं मिळवलेल्या विजयाच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. निमंत्रण पत्रिकेत थेट मराठी जनतेला उद्देशून भावनिक आवाहन करण्यात आलं आहे. आवाज मराठीचा असं शीर्षक या पत्रिकेला देण्यात आलं आहे. मराठी मातांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवलं का? तर हो, नमवलं. कुणी नमवलं? तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवलं, असंही यात नमूद करण्यात आलं आहे. आम्ही फक्त तुमच्या वतीनं संघर्ष करत होतो, त्यामुळं हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत. बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. वाजत गाजत या, जल्लोषात गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतोय. आपले नम्र राज ठाकरे, उद्धव ठाकरे असा मजकूर या पत्रिकेत पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळं उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे.